नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुमच्यासाठी मायक्रो गोल्ड मंगळसूत्र घेऊन आले आहे. प्रत्येक सेट तुम्ही बघू शकता, खूप छान असा सेट आहे. प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे. पेंडंटमध्ये पण फोटो टाकलेले आहेत आणि वाट्यामध्ये पण फोटो टाकलेले आहेत आणि त्याच्या मॅचिंगचेच कानातले पण आहेत अवेलेबल. प्रत्येकाला कानातले हे त्याच्या डिझाईननुसार मॅचिंगचेच कानातले आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. कोणताही मायक्रो गोल्ड मंगळसूत्र सेट घ्या फक्त 599 रुपयाला, होलसेल प्राईजमध्ये आहेत. डमरू पॅटर्नमध्ये पण डिझाईन भरपूर टाकलेले आहेत. प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे. पेंडेंट तुम्ही चेक करू शकता आणि वाट्या पण चेक करू शकता. खूप छान अशी डिझाईन आहे. जे आवडेल ते दिलेल्या नंबरवर सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, भरपूर डिझाईन टाकलेले आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. सगळ्या डिझाईन कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.